खांदा कॉलनीत आपल्या भाच्याच्या लग्नाच्या हळदीचे विधी करून माघारी परतणाऱ्या दुचाकीला कंटेनरने दिलेल्या जोरदार धडकेत दुर्दैवाने मामा जागीच गतप्राण झाला. शनिवारी दुपारी गव्हाणफाटा चिर्ले दरम्यान हायवेवर घडलेल्या भीषण अपघातामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन करून जेएनपीए बंदराकडे ये जा करणारी वाहतूक रोखून धरली. ग्रामस्थांच्या या अनपेक्षित रास्ता रोकोमुळे या मार्गावरील जेएनपीए बंदरातील वाहतूक तीन तासांपासून ठप्प झाली आहे. मृताच्या नातेवाईकांना आर्थिक नुकसान मिळेपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही, त्यामुळे परिस्थिती चिघळत चालली. उरण तालुक्यातील मोठी जुई गावचे माजी उपसरपंच वसंत भोईर हे खांदा कॉलनीत राहणाऱ्या भाच्याच्या हळदीचा लग्नविधी उरकून दुचाकीवरून माघारी घराकडे निघाले. गव्हाणफाटा चिर्ले येथे शनिवारी दुपारी तीनच्या दरम्यान हायवेवर त्यांच्या दुचाकीला भरधाव वेगाने आलेल्या कंटेनरने जोरदार धडक दिली. कंटेनरला दुचाकीला दिलेल्या जोरदार धडकेत वसंत भोईर जागीच गतप्राण झाले. अपघातानंतर वाहन चालक फरार झाला आहे. या अपघाताची बातमी पसरताच परिसरातील ग्रामस्थ, नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली. संतप्त झालेल्या ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी गव्हाणफाटा चिर्ले महामार्गावरील वाहतूक रास्ता रोको करून बंद पाडली. मृताच्या वारसांना आर्थिक नुकसान भरपाईचा निर्णय होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिल्याने या जेएनपीए मार्गावरील कंटेनर वाहतूक मागील तीन तास ठप्प झाली आहे. या प्रकरणी उरण पोलीस प्रशासन, नातेवाईक यांच्यात चर्चा सुरू आहे. अद्यापही तोडगा निघाला नसल्याने या मार्गावर वाहतुकीची मोठ्या प्रमाणावर कोंडी झाली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.